आता रिक्षाची परमिट बंद होणार आहेत. सांग सगळ्यांना जरा, आता लवकर परमिट रिक्षाची बंद होणार आहेत. ज्याला कुणाला रिक्षाची परमिट काढायची आहेत त्यांनी RTOला जावा आणि रिक्षाचं परमिट काढा आणि आपला स्वयंरोजगार करा. आता काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट महाराष्ट्रातून कायमची बंद होणार आहेत, हे मात्र कोणी विसरू नका. मंगेश मंगेश सगळ्यांना सांग, हा व्हिडिओ बी शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला माहिती मिळत राहील. आता बाबांनो सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, सर्व रिक्षा टॅक्सीवाले. आता काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट लवकरच बंद होतील. ज्यांना कुणाला काढायची असतील त्यांनी RTOला जावा आणि रिक्षा टॅक्सीची परमिट काढा, हे मात्र कोणी विसरू नका. आता कुठला काम नाही, धंदा नाही, कुठला व्यवसाय नाही, तर प्रत्येकानं आता कुणाला गरज आहे त्याने लायसन बिल्ली काढा जावा आणि RTOला जाऊन रिक्षाचं परमिट काढा जावा, हे मात्र कोणी विसरू नका. आणि आता कुठलं काम नाही, धंदा नाही, तर लवकर लवकर जावा आता RTOला आणि रिक्षाची परमिट काढा आणि आपला स्वयंरोजगार हा प्रत्येकानं करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.